दोन हजार एकोणीसला तुम्हाला बंडखोरी करावी लागली, तुम्हाला अपक्ष म्हणून निवडावं लागलं. तो सगळा अनुभव लक्षात घेता कशी नेमकी आता ह्यावेळी तुमची रणनीती असणार आहे? कारण एकतर कार्यकर्त्यांचं तुमचं जे बळ आहे ते तुम्हाला वाढवायचं आहे, पक्ष संघटना अर्थात तिकडे राष्ट्रवादी मजबूत आहे, मविआ मजबूत होण्याच्या स्थितीत आहे. कशा पद्धतीने आता तुमची पुढची स्ट्रॅटेजी असणार आहे?
मागच्या वेळी अपक्ष उभारल्यामुळं बरेच लोक मतदान करायला मला जरा मागे सरकली आणि माझं चिन्ह जे कब्बशी होतं हे मला सात ऑक्टोबरला मिळालं आणि लोकांच्या घरी पोचूपर्यंत अकरा ऑक्टोबर आणि प्रचंड गोंधळ झाला.
हं. हं.
यामुळे कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा आग्रह होता, मी लवकर निर्णय घेतला आणि लवकर निर्णय घेऊन आज महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षांचे माझ्या मतदारसंघामध्ये मी मीटिंग्स पण घेतलेले आहेत, त्यांच्यावर चांगलं कोऑर्डिनेशन, कालचा पण मेळावा पूर्ण महाविकास आघाडीच्या लोकांनी स्वतः आयोजित केला होता.
हं. हं. हं.
आणि येत्या काळामध्ये मी परत सांगतो की समरजी घाटगेचे इलेक्शन नसून ह्या कागल गडहिंग्लज उत्तूरच्या जनतेने इलेक्शन आपल्या हातात घेतलेली आहे.
हं.
पुढे जन जे आव्हान आहे त्याला कुठेही अंडर एस्टिमेट न करता, कुठेही कमी करता, कुठलेही वैयक्तिक ठिकाणी टीका धोरणात्मक मुद्द्यांवर आपण इलेक्शन लढून जिंकणार आहे.
हं. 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 एका खूप सेन्सिटिव्ह मुद्द्याला मला आता हात घालायचे, ते म्हणजे ईडीची चौकशी. हा मुद्दा बराच गाजला होता. मी सर्वात जास्त पक्षा निधी या ठिकाणी आणलेला आहे असं हसन मुश्रीफ यांचा दावा आहे आणि हे ईडी पाठीमागे लागण्याचं कारण म्हणजे समरजितसिंह घाटगे असं म्हटलं जातं. तर ह्याचा फॉलोअप आता होणार का? कशा पद्धतीनं होणार? हा फॉलोअप कुठपर्यंत आला?
मी आपले आभार व्यक्त करतो की आपण हा प्रश्न विचारला. मी ईडीचे जेव्हा त्यांच्यावर आरोप केले, एक मिनटं मला आपण द्यावं, सर सेनापती संताजी घोरपडे जो कारखाना आहे त्यांनी नेहमी म्हटलं की माझ्याकडे चाळीस हजार सभासद आहे ऑन रेकॉर्ड, आणि ते सभासदचे पैसे गोळा करताना स्वतः हसन मुश्रीफ साहेब त्या काळामध्ये पैसे गोळा केले लोकांकडून.
हं. हं.
पण आता आपण पण रिसर्च करा, आर ओ सीकडून स्टेटमेंट्स तुम्ही मागवले आणि त्यांचं शेअर स्टेटमेंट मागे मागवलं, त्याच्यामध्ये टोटल शेअर्स बारा ते तेरा कंपनीज होल्ड करतात.
हं.
मग हे चाळीस हजार सभासद कुठं गेले? ऑन रेकॉर्ड चाळीस हजार सभासद अस्तित्वातच नाही आहे.
हं.
So this is fraud.
हं.
तुम्ही लोकांकडून पैसे घेतले, आता तुमच्याकडून पैसे घेतले, मग तुम्हाला शेअर सर्टिफिकेट मिळालं पाहिजे.
हं.
एकही चाळीस हजार लोकांकडे शेअर सर्टिफिकेट नाही आहे, कारण ते ऑन रेकॉर्डच नाही.
हं.
मग हे पैसे गेले कुठं?
हं.
कधी कोणी सरसेनापती संताजी घोरपडेची जनरल बॉडी कधी होताना बघितली नाही. मी पुढे जाऊन बोलतो मॅडम, सरसेनापती संताजी घोरपडेचं बॅलन्स शीटची एक कॉपी तुम्ही स्वतः मिळवून दाखवा मला,
हं. हं.
कोणाकडेच नाही आहे. ह्याच्यावर मी आरोप केले आणि मी आरोपी म्हटलं.
हं. हं.
आता जेव्हा त्यांनी एका रात्री पवार साहेबांना त्यांच्या पवार साहेबांच्या विश्वासला विकून, निष्ठेला विकून ते जेव्हा महायुतीत आले, त्यांनी स्वतः सिद्ध केलं ना की जे झालेले आरोप आहेत ते बरोबर आहेत.
हं. हं.
आणि राहिला प्रश्न ती केसची, कितीही व केंद्रीय यंत्रणा त्यांनी आपल्या बाजूला वापरली तरीही ही केस मी सोडणार नाही. कोर्टामध्ये केस चालू आहे. समरजित घाटगे त्या चाळीस हजार सभासदांना न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि आता मला फार काय करायची आवश्यकता नाही, कारण त्यांनी जेव्हा एका रात्री ही उडी मारली, त्यांनी स्वतः ईडीची केस स्वतः सिद्ध करून दाखवली आहे आणि स्वतः ते परवा अमित शाह साहेबांच्या स्वागताला होते.
हं. हं. हं.
आता ते स्वागत त्यांनी कशासाठी केलं आणि काय केलं हे कागलची गडहिंग्लजची ज उत्तूरची जनता हुशार आहे, त्यांना समजलं.
तुम्हाला काय वाटतं कागलची जनता हा मुद्दा कसा घेईल, म्हणजे काय त्यांचं म्हणणं असेल याच्यावर? कारण हा मुद्दा तुम्ही अर्थात लावून धरणार, मतदान ह्या गोष्टीवर फिरेल असं तुम्हाला वाटतं का?
मतदान फिरेल नाही, मतदान फिरण्यापेक्षा लोकांना जेव्हा आधी वाटत होतं की कशाला मुश्रीफ साहेबांच्या मागे लागतील असं एखाद्या वेळेस लोकांना वाटत असलं तरी आत्ता त्यांना पक्का विश्वास बसला आहे की डाल में कुछ काला आहे, नाही तर त्यांनी एकदमच उडी मारायची गरज का होती.
हं. हं.
असे बऱ्याच लोकांवर ईडी एन्क्वायऱ्या, थ्रेट्स, पवार साहेब आज जी लोकं आहेत किंवा उद्धवजी आहे ती सोडून नाही गेली, हे एकटेच का सोडून गेले?
हं. हं. हं.
आणि ज्यांना एवढं पवार, तुम्हाला सांगू, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादानंतर सर्वाधिक मंत्रिपदं जर कोणाला मिळाली असतील ते आदरणीय हसन मुश्रीफ साहेब आहेत.
हं. हं.
हे सगळ्यात महत्त्वाची बाब. त्यांनी जेव्हा आपली प पवार साहेबांची निष्ठा विकून सौदा करून ते त्या बाजूला गेले, लोक हे कधी विसरणार नाहीत.
हं. हं.
Zee चोवीस तास.